बर्डीपाडा येथील टोल नाक्यावर भीषण अपघात. बर्डीपाडा येथील नवीन टोल नाक्यावर स्टिकर किंवा कोणतेही सूचना फलक लावण्यात आलेले नाहीत. सूचना फलकाच्या अभावामुळे अनेक अपघातांना खुले निमंत्रण मिळत आहे. असाच एक अपघात काल रात्री एक वाजेच्या सुमारास सुरतहून कांदे भरून धुळेकडे जाणारा ट्रक जी जे बत्तीस टी बासष्ट सत्याहत्तर क्रमांकावरील चालकाच्या रस्त्याचा अंदाज न आल्याने बर्डीपाडा येथील टोल नाक्याच्या डिव्हायडरला ट्रक धडकला. या अपघातात टायर निखळून मालट्रक टोल नाक्याच्या डिव्हायडरला धडकला. चालक गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. मालट्रक रस्त्यावर घसरत गेल्याने पुढील सहा टायर निखळून पडले आणि मालट्रक सरळ बर्डीपाडा टोल नाक्याच्या डिव्हायडरला धडकल्याने चालक मालट्रकच्या काचा तुटून जखमी अवस्थेत रस्त्यावर पडला होता. विसरवाडी पोलिसांना घटनेची माहिती मिळताच पोलीस चालक कौतिक कोकणी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी तत्काळ चालकाला उचलून विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले, परंतु चालकाची प्रकृती गंभीर असल्याने जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले होते. या अपघातात माल ट्रकाचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजसाठी योगेश खैरनार, नंदुरबार जिल्हा ग्रामीण प्रतिनिधी.